नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये sprichual journey triple eight. आणि आज तुमच्यासाठी एक छानशी रीडिंग घेऊन आली आहे. श्री मार्तंड भैरव तुम्हाला यशवंत होण्याचा आशीर्वाद देत आहेत. श्री मार्तंड भैरव, श्री खंडेराय आणि जेजुरीचं एक वेगळं असं अधिस्थान जे आहे, जे स्थान त्यांचं आणि किंवा महादेवांचा श्री अवतार म्हणजे एक मार्तंड भैरव, आणि ते तुम्हाला यशवंत होण्याचा आशीर्वाद देत आहेत. तर तुमच्या अशा काही तुम्हाला जे आशीर्वाद आहे जे तुमच्याकडे येत होते तुम्ही रिसीव्ह करत नव्हता किंवा तुम्हाला ते द्यायचे आहे, ज्यासाठीचे जे वैश्विक प्रवेशद्वार आहे ते तुमच्यासाठी उघडलं जाते आहे. तुमच्या भक्तीचं, तुमच्या श्रेष्ठतेचं, तुमच्या तुम्ही जे कष्ट केलेत किंवा तुम्ही जी भक्ती केली आहे, तुम्ही जो जे सगळं के हे केलेलं आहे, सहन केलंय किंवा तुमच्या सगळ्या कर्मामधून जे तुम्ही ज्या गोष्टी तुम्ही केलेल्या आहे त्याचं फळ म्हणून श्री मार्तंड भैरव तुम्हाला यशवंत होण्याचा आशीर्वाद देत आहे. ते काय देत आहेत तर हे याच्यामध्ये तुम्हाला तेच आशीर्वाद देत आहेत, तुम्हाला यशवंत होण्याचा आशीर्वाद देत आहेत. आणि हे यश त्याचं ह्याच्या कशा कुठल्या गोष्टीमध्ये तुम्हाला यश आहे आणि कोणता आशीर्वाद ते तुम्हाला देत आहेत तेच तुम्हाला बघूया आपण रीडिंगमध्ये काय निघतंय ते, आणि मी तुम्हाला ते सांगेन. Okay, thank you. Shri Martand Bhairav तुम्हाला यशवंत होण्याचा आशीर्वाद देत आहे. जे तुमच्यामध्ये जर मी तुम्हाला हे सांगेन की तुमच्या हे knight of swords, knight of swords हे कार्ड असंच आहे की श्री मार्तंड भैरव तुम्हाला यशवंत होण्याचा आशीर्वाद का देत आहेत, तर तुमच्यामध्ये जी एन्झायटी जी साठलेली होती, तुमच्यामध्ये जी अशी एनर्जी आणि एनर्जीनं किंवा ज्या अशा निगेटिव्हिटीनं तुम्हाला जखडून ठेवलेलं होतं किंवा तुम्हाला काही गोष्टी अशा होत्या की तुमच्यातली पॉझिटिव्हिटी, तुमच्यातली भक्ती आणि तुमच्यातलं कर्म करत असताना तुम्हाला आजूबाजूच्या नकारात्मक गोष्टी असतील किंवा तुमच्याच आजूबाजूची लोकं असतील किंवा त्या काही गोष्टी करत असताना तुम्हाला जे मध्ये अडथळे येतात, ब्लॉकेजेस येत होते, त्यामध्ये कुठंतरी ते तुमच्यावर त्याचा हल्ला होत होता, तुम्हाला ते जखडलं जात होतं, तुमच्यातला लव तुमच्यातली लवचिकता, तुमच्यातला जो कॉन्फिडन्स आहे, तुमच्यातलं जे उत्साह आहे तो कमी करण्याचा प्रयत्न करत होतं. आणि त्यामुळंच तुम्हाला तुमच्या लाईफ पर्पजच्या, तुमचं जे ध्येय आहे त्या ध्येयापासून थोडंसं हलवल्यासारखं सुद्धा यामध्ये होत असेल, झालं असेल. आणि तुम्ही जे कार्य करताय त्या कार्यामध्ये तुम्हाला रुची न वाटणं, रस न वाटणं, काही करावंसं न वाटणं किंवा ह्या सगळ्या गोष्टींनी जखडलं असेल तर त्या सगळ्या जखडलेल्या गोष्टींचा अंत, जखडलेल्या गोष्टींचा अंत इथं श्री मार्तंड भैरव करतायत. आणि श्री मार्तंड भैरव यांनी अवतारच हा त्यासाठीच केलेला होता, मणिमलच्या युद्धा आणि त्यांचा संहार करण्यासाठी आणि त्यांना संपवण्यासाठीच त्यांचा जो हे चाललेलं होतं की म्हणजे जो मणिमल्लाच्या त्यांच्या ह्याच्यामुळं जो सृष्टीला जो त्रास होत होता किंवा जी नकारात्मकता हे होती त्यांना संपवण्यासाठीच जो जन्म महादेवांनी घेतला जो तो श्री मार्तंड भैरवांचा. आणि तसाच हा जो तुमचा आता तुम्ही जो नवीन ह्याच्यामध्ये तुम्ही पद येताय किंवा तुमच्या रूपामध्ये येताय, तुम्ही जी जखडलेलं हे होतं ते सगळं काढून महादेव टाकतायत आणि हे मार्तंड भैरव तुम्हाला त्याच ज्या जखडलेल्या ह्याच्यातून ते सगळं आवरण होतं ते सगळं आवरण तुमचं बाहेर काढून टाकतायत आणि तुम्हाला एक फ्रेश, तजेलदार आणि उत्साही आणि कर्तृत्ववान अशी जी सोल तुमच्यातली आहे ती बाहेर काढते, जी खूप वेगाने पुढे जाते. खूप वेग खूप वेग आहे इथं, इथं तर थांबणं नाही, कारण तुमच्या ह्या नकारात्मक गोष्टींनी इतकं त्यांचा प्रभाव किंवा त्यांचा जो हल्ला होता तो इतका हे होता की तुम्हाला बऱ्याच गोष्टी खूप म्हणजे असं तुमची परीक्षाही या ह्याच्यामध्ये झालेली आहे. नकारात्मक गोष्टी तर आहेतच, तुम्हाला त्याच्यापासून प्रोटेक्शन होतंच किंवा आहे प्रोटेक्शन अजूनही, पण ह्या ह्याच्यामध्ये तुमचीही परीक्षा होती की तुम्ही ह्यावर कसा मात करताय किंवा कसं तुम्ही पुढे जाताय, या परिस्थितीला फाईट करताय का तुम्ही याच्यामध्ये हारले जाताय, हे बघण्यासाठी सुद्धा हा सगळा हे चालू होतं. तर मार्तंड भैरवांचा आशीर्वाद तुम्हाला आहेच, यशवंत होण्याचा तुम्हाला आशीर्वाद देत आहेत, कारण तुम्ही ह्या सगळ्या परीक्षेमध्ये पास झालेले आहात. एक लगाम तुम्ही खेचली आणि तुमच्या आता तुमचा जो प्रयत्न आहे आणि तुमचं जे लाईफ पर्पज आहे त्या ह्याच्यामध्ये तुम्ही पुढं जाताय आणि त्यात तुम्हाला पुढं खूप यश आहे, कीर्ती, तुमची नावलौकिक आणि मानसन्मान वाढवणारा असा असा हा तुमचा प्रवास सुरू होतोय. आणि म्हणूनच श्री मार्तंड भैरव तुम्हाला यशवंत होण्याचा आशीर्वाद देत आहेत, कारण त्यांचे खूप आशीर्वाद आहेत तुम्हाला, म्हणूनच हा प्रवास तुमचा सुरू होतोय. आणि नाईट ऑफ वॉन्ड्स, मी हे दोन्हीही कार्ड्स असेच आहेत की नाईट ऑफ सॉर्ट्स आणि नाईट ऑफ वॉन्ड्स. एक वॉन्ड्स हातात दिलेला आहे आणि एका हातात सॉर्ट्स आहे. ह्या इथंही हा प्रवासच आहे आणि इथंही प्रवासच आहे आणि खूप वेगानं आहे. हे कुठंतरी थांबलं होतं, हे कुठंतरी थांबलं होतं, ह्यांना थांब ही जी थांबण्याची जी प्रोसेस आहे, हे थांबलेलं जे आहे ते सगळं संपतंय तुमच्या आयुष्यातलं. तुम्हाला जिथं जिथं असं वाटत होतं की तुमच्या लाईफ पर्पजमध्ये असू दे, तुमच्या करिअरमध्ये असू दे, तुमच्या फॅमिलीमध्ये जी ग्रोथ आहे, तुमच्या फॅमिली लाईफचं जे हॅपी फॅमिलीचं जे तुमचं एक स्वप्न आहे आणि त्यामध्ये ग्रोथ होताना सुद्धा कुठंतरी सगळं जो अबंडन्स येतोय तो थांबतोय किंवा काय तुमचे कार्य तुम्ही करताय त्यामध्ये अडथळे येत आहेत, काहीतरी थांबतंय, पुढं तुम्ही प्रयत्न करताय पण त्यामध्ये होत नाही, असे काही गोष्टी होत्या. तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला इथं यश आहे आणि म्हणूनच हा तुमचा प्रवास पुन्हा नव्याने चालू करतायत, सुरू करतायत मार्तंड भैरव आणि ते यशवंत करतायत, तुम्हाला आशीर्वाद देतायत आणि त्या सगळ्या जकडलेल्या ह्याच्यातून बाहेर काढतायत. हा वॉन्ट्स तुमच्या हातात देतायत की जो असा आहे जो ज्या वॉन्ट्समुळं आणि जे तुमच्या हातात जी कला त्यांनी दिलेली आहे ती कला म्हणजेच तुमचं एक अस्तित्व, तुमचं अस्तित्व. तुम्हाला तुम्ही जे काही करत असाल, तुमचं बिझनेसमध्ये असेल किंवा नोकरी याच्यामध्ये तुम्ही जो काही हे करताय, जी कला तुम तुम्हाला दिलेली आहे त्या कलेचा आणि त्या कलेमुळेच तुमचा जो आहे तो उद्धार हे सुद्धा आहे. आणि म्हणूनच मार्तंड भैरव तुम्हाला आशीर्वाद देत आहे. इथंही लगाम आहे, इथंही लगाम आहे आणि हा घोडा पुढं चाललाय, खूप वेगाने चाललेला आहे. तर हा वेग आहे खूप, पण ह्या वेगामध्ये सुद्धा तुम्हाला बॅलन्स राहण्यासाठी इथं श्री मार्तंड भैरव हाही मेसेज देत आहेत की ह्या वेगामध्ये खूप वेगाने तुमच्या आयुष्यात बदल होत आहेत, होणार आहेत, कारण हा आशीर्वाद आहे. आणि ह्याच्यामध्ये हा वेग असताना तुम्हाला बॅलन्स राहणं खूप महत्त्वाचं आहे इथं. आणि मार्तंड भैरव तुम्हाला बॅलन्स करतायत, ते आशीर्वाद तुम्हाला ते देत आहेत, कारण तुम्ही फिजिकली, फायनान्शियली आणि ह्या बाग सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला बॅलन्स राहायचं आहे. कुठंही ह्याच्यामध्ये जे येते ते तुम्ही अगदी स्थिरतेनं घेणं आणि शांततेनं किंवा तुम्ही सरेंडर होणं, समर्पित होऊन ते सगळं स्वीकारणं, ते सगळं घेणं घेण्यासाठी मा भै मार्तंड भैरव तुम्हाला सांगतायत. आणि the impress <laughs> मी तुम्हाला काय म्हटलं, ते हा आशीर्वाद ते तुम्हाला देत आहेत. श्री मार्तंड भैरव तुम्हाला यशवंत होण्याचा आशीर्वाद का देत आहेत? कारण आता जे योग आहेत किंवा आताचं जे तुमच्या आयुष्यात जे ज्या गोष्टी ह्या थांबलेल्या होत्या, ज्यांनी जे ज्या नकारात्मक ह्याच्यामुळं जकडलेलं असेल किंवा तुमच्या जी परीक्षा तुमची चालली होती त्या परीक्षेनं तुम्हाला बांधलेलं असेल, त्या परीक्षेमध्ये परीक्षा ती देताना तुम्हाला कुठंतरी खूप अस्वस्थ किंवा एकटं पडण्यात असं सुद्धा हे झालं असेल. पण तर मार्तंड भैरव तुम्हाला सांगतायत की सदैव ते तुमच्याबरोबर होते आणि ते तुमच्याबरोबर आहेत. तुम्ही कधीही एकटे नव्हता आणि नाही आहात. प्रत्येक परिस्थितीमध्ये एक मार्ग असू दे, मेसेज असू दे किंवा कोणत्याही रूपाने असू दे, मा लोका एंजल्सच्या सगळ्याच्या अशा रूपाने ते तुमच्याबरोबर, तुमच्या अवतीभोवती आणि तुमच्या इंट्युशनच्या माध्यमातून ते तुम्हाला बरे सगळे मेसेजेस तुमच्यापर्यंत त्यांनी पोहोचवलेले आहेत. ॲज अ tarotreading असू दे किंवा बाकीचे मेसेजेस असू देत किंवा तुम्ही काय वाचताय त्याच्यामधून असू दे, तुमच्या कर्म कर्म करत असताना अशी काही लोकं तुमच्यासमोर आली ज्यांनी तुम्हाला हिलिंग देण्याचं, तिथंच सुद्धा तुम्ही तुमची इतकी हिलिंगच्या ह्याच्यामुळं तिथं तुम्ही खूप म्हणजे तुमच्या एखाद्याला तुम्ही असं इथं हेही आहे की तुम्ही इतकं त्याला रस्ता चांगला दाखवला, अगदी सं त्याला रस्ता नको आहे किंवा त्याला आता असं आयुष्याच्या एका अशा टप्प्यावर एखादी व्यक्ती अशी तुमच्यासमोर आली असेल की त्या आयुष्याचं त्याला हे झालं असेल, पण त्यातून त्यांना बाहेर काढण्याची तुम्ही इतकं पॉवर इतकी पॉवरफुल शक्ती तुमच्यामध्ये आहे आणि तुम्ही ते केले आणि ही तुमच्या परीक्षेचं फळ आहे. कारण अंत कधीच नसतो, जिथं अंत असतो तिथूनच प्रारंभही असतो. पण हे हे सगळं करत असताना स्वतः बॅलन्स राहून समोरच्याला बॅलन्स करणं आणि त्याला एका चांगल्या मार्गावर नेणं हे सुद्धा एक खूप मोठं कर्म आहे आणि चांगलं कर्म आहे, ते तुम्ही केले. तुमच्या आजूबाजूला मुलं असतील किंवा काहीही हे असेल, हे तुम्ही करताय आणि तुम्ही केले. काही एन्झायटी आणि निगेटिव्हिटीचा सगळा जो प्रभाव होता किंवा काही अशा नजरा असतात किंवा अशी एनर्जी असते जे तुम्हाला तुमच्या लाईफ पर्पजपर्यंत पोहोचू देत नाही, तर ते सगळं मार्तंड भैरवांच्या आशीर्वादानं, त्यांच्या प्रोटेक्शन, फुल प्रोटेक्शन आहे, शिवशक्तींचं प्रोटेक्शन आहे, म्हणूनच ह्या सगळ्यातून तुम्ही बाहेर पडताय. आणि तुमचा जो वेगानं प्रवास सुरू होतोय, जो अबंडन्स, जे सुख समृद्धी, मान सन्मान, तुमचं कर्तृत्वाला कुठंतरी एक स्टॉप झालं होतं, ते थांबलं होतं आणि तर ती इम्प्रेस पुन्हा बाहेर येते, ती इम्प्रेस पुन्हा तिच्या मूळ रूपात येते आणि तिचा जो तुमचं जे वर्चस्व आहे, तुमचे जे वर्चस्व आहे, तुमचा जो औरा आहे, तुमचं जे कर्तृत्व आहे ते पुन्हा वेगाने ते बाहेर येते. तुम्ही जर फॅमिलीमध्ये तुम्ही गृहिणी जरी असाल तरी तुमच्या एका अशा म्हणजे तुमच्या घराचं असेल स्वप्न किंवा तुमच्या नात्यांना सांभाळून ठेवण्याचं एक काम जे जे एक हे तुम्ही करताय ते कर्तृत्ववान खूप मोठं असं तुम्हाला मान देणार आहे, त्यात सुद्धा तुमचा मान सन्मान वाढवणार आहे. तुम्ही प्रत्येक कामामध्ये परिपूर्ण आहात असं इथं हा मेसेज आहे की तुमच्या नात्यांमध्ये असेल, तुमच्या करिअरमध्ये असेल, तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या सर्व ह्याच्यामध्ये तुम्ही सगळीकडं बॅलन्स कसा करायचा हे तुम्हाला शिकवलेलं आहे आणि तुम्ही ते शिकलाय आणि त्याच्यामुळंच तुमचा हा मान सन्मान वाढतोय. तुम्ही एम्प्रेसच्या भूमिकेत येताय आणि ही एम्प्रेस अशी आहे जी जिनं शून्यातून सा सारं उभं केले आणि तिच्यासाठी श्री मार्तंड भैरवांचा आशीर्वाद आहे, तुमच्यासाठी मार्तंड भैरवांचा आशीर्वाद आहे, त्यांचे ब्लेसिंग्स आहेत महादेवांचा, महादेव म्हणजेच मार्तंड भैरव आणि त्यांचे आशीर्वाद सदैव तुमच्यावर आहेत, म्हणूनच ते आशीर्वाद देत आहेत, तुम्ही यशवंत व्हा असं. Thank you so much. आणि निर्णय होते हेच कार्ड का जजमेंट, जजमेंट म्हणजे काय, हा निर्णय आहे, हा तुमच्या आयुष्याचा निर्णय, हा तुमच्या मानसन्मानाचा निर्णय आहे, हा निर्णय आहे. तुम्हाला आशीर्वाद देत आहेत मार्तंड भैरव यशवंत होण्याचा. का देत आहेत? कारण इतक्या जबाबदाऱ्यांचं, इतक्या ह्याचं बर्डन तुमच्यावर आहे, इतकं तुम्ही काम करताय, सगळ्या गोष्टी म्हणजे काही नकारात्मक गोष्टी अशा असतात त्या इग्नोर करून आपण किती सकारात्मक राहता येईल किंवा आपण कितीही हे असलं तरी सुद्धा तिथं किती सकारात्मक गोष्टी पसरवता येतील किंवा पॉझिटिव्हिटी निर्माण करता येईल, सगळं कसं व्यवस्थित करता येईल ह्याकडं तुमचं लक्ष असते. जी कोणी इथं एनर्जी आहे आणि ज्यांच्याशी रिडिंग रेझोनेट होते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तो तुमच्या आयुष्याचा निर्णय आता महादेव घेत आहेत आणि मार्तंड भैरव घेत आहेत, कारण त्यांनी तुमचा स्ट्रगल बघितलाय, त्यांनी तुमचं कष्ट बघितलंय की इतकं कष्ट, इतक्या जबाबदाऱ्या, इतकं बर्डन आणि स्वतःला झोकून देऊन काम करण्याची तुमची लकब, हे सगळं त्यांनी बघितलंय, त्यांनी अनुभवलंय. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुमची भक्ती आहे, तुमचं प्रेम आहे, तुम्हाला लोकांना हिलिंग द्यायची आहे, हिलिंग करताय, म्हणजे जे तुमच्या फॅमिलीमध्ये असेल, करिअरमध्ये, कुठंही तुम्ही हिलिंग करताय, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या ज्या आहेत त्या त्यांनी बघितलेत आणि म्हणूनच ते तुमच्यासाठी निर्णय घेत आहेत आणि म्हणूनच त्यांनी तुम्हाला यशवंत होण्याचा आशीर्वाद देत आहेत मार्तंड भैरव, कारण हे सगळं त्यांनी बघितलंय. आणि हा जो तुमची ही जी धडपड, यामध्ये तुम्ही अगदी शांत, स्तब्ध आणि निरागसपणे अगदी लहान मुलासारखं तुम्ही समर्पित झालाय, श्री महादेवांना, मार्तंड भैरवांना तुम्ही समर्पित झालाय आणि म्हणूनच तुमच्या ह्या खरेपणाचं, तुमच्या प्रामाणिकपणाचं, तुमच्या श्रद्धेचं, तुमच्या भक्तीचं, तुमच्या कष्टाचं फळ म्हणूनच मार्तंड भैरव तुम्हाला यशवंत होण्याचा आशीर्वाद देत आहेत. आणि इतका मोठा आशीर्वाद हा असा आहे की जो तुम्हाला तुमचं नाव, लौकिक, मान, सन्मान, कर्तृत्व ह्या सगळ्याचा खूप मोठा असा एक प्रसार आणि त्याचं एक एक तुम्ही जे एक बीज लावलेलं होतं त्याचं एक वृक्षाचा मोठा होताना मला असं हे दिसतंय. तर हे हे कष्टाचं मी तुम्हाला तेच म्हणलं, या कष्टाचं फळ, ह्या कष्टाचं फळ तुम्हाला श्री मार्तंड भैरव देतात आणि खूप अशा हे ना ते आता तुम्हाला फळ देतात की. आणि खूप मोठा प्रवास आहे, खूप मोठा हा प्रवास होता जो खूप स्ट्रगलचा होता, खूप कष्टाचा होता, खूप जबाबदाऱ्यांचा होता, कर्तव्यांचा होता आणि त्या सगळ्यामध्ये तुम्ही अगदी स्टेबल राहिलाय, शांत राहिलाय, अगदी स्तब्ध राहिलाय. जसं ह्या जमिनीनं तुम्हाला असं ज जणू घट्ट धरून ठेवलेलं आहे अशी याच्यामध्ये तुमची एक हे झाली, तर तसं त्या तसं तुम्ही ह्या जमिनीशी, मी जमीन तेच म्हणलं, तुम्ही अगदी शेतकरी सुद्धा असाल तर ते आपला महाराष्ट्र म्हणजे शेती प्रधान आहे का नाही, तर जे कोणी रिडिंग बघत असतील त्या सगळ्यांसाठी तुमचं तुमच्या कर्मावर, तुमच्या कष्टावर खूप प्रामाणिक तुम्ही कष्ट करताय आणि त्या जे कष्टाचं फळ आहे ते तुम्हाला ज्या पद्धतीनं मिळायला पाहिजे होतं ते तुम्हाला मिळत नव्हतं, ते कुठंतरी थांबलं जात होतं आणि त्या न मिळाल्यामुळे किंवा त्या ते जे येणारं फळ आहे ते जे न मिळाल्यामुळं किंवा ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही कुठंतरी मग सगळंच इनबॅलन्स झालं, पण तरीही त्यात तुम्ही हलला नाही, हारला नाही, स्वतःवरचा परमेश्वरावरचा विश्वास ठाम ठेवला आणि म्हणूनच आज तुम्ही ह्या इम्प्रेसमध्ये तुम्ही येताय आणि हा असा प्रवास खूप फास्ट असा एक प्रवास तुमचा सुरू होतोय, जो त्याच्यासाठीच हा निर्णय श्री मार्तंड भैरव घेत आहेत आणि तुम्हाला ते यशवंत होण्याचा आशीर्वाद देत आहेत. कारण तुम्ही खूप ब्लेस्ड आहात, खूप ब्लेस्ड आहात, बॅलन्स आहात आणि आयुष्याच्या एका अशा असा पडाव, असा एक प्रवास तुम्ही आता एक नवीन सुरू तुमचा होतोय, ज्यामध्ये तुम्हाला तुमचं एक नावलौकिक एक वेगळं हे असं इथं दिसून येतंय. मी thank you so much fact. मी तेच म्हटलं आता बघा हा सगळा ह्याच्यामध्ये एवढा वेळ मी तुम्हाला तेच सांगते की श्री मार्तंड भैरव तुम्हाला यशवंत होण्याचा आशीर्वाद देत आहेत, कारण हा काटेरी प्रवास होता. ह्या प्रवासामध्ये अगदी रक्तबंबाळ झालाय तुम्ही, अगदी तुम्हाला त्रास झालाय, कष्ट, भूक, तास आणि ह्या सगळ्या मध्ये तुम्ही इतकं अशा लोकांना किंवा अशी लोकं किंवा अशा एनर्जीज तुम्ही अनुभवल्या ज्या खरंच खूप म्हणजे खऱ्या अर्थानं तुम्हाला ह्या सगळ्या प्रवासामध्ये असं कळालं की तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला खरंच काय करायचं आहे, तुम्हाला कुठं पोहोचायचं आहे आणि क कुठल्या कशासाठी तुम्हाला हे सगळं हिलिंग देण्याचं किंवा हे ज्या गोष्टी तुमच्या समोर आहेत, एखादं कर्म तुमच्या समोर आलेलं आहे, कार्य तुमच्या समोर आलेलं आहे, जे तुम्ही करत नाही म्हणजे त्याचं हेच नाही आहे, पण तरी सुद्धा ते तुमच्या थ्रूच होते, तर ते का होते, कशासाठी, त्याच्या मागचा काय आहे, हे काय उद्देश काय आहे, तो तुमच्या लक्षात आणून दिलेला आहे. आणि ह्या काटेरी ह्याच्यातून मार्तंड भैरव अगदी हाताला धरून छानपणे तुम्हाला बाहेर काढलंय त्यांनी. खूप संकट, कष्ट, त्रास आणि ह्या सगळ्या ह्याच्यातून तुम्हाला बाहेर काढलंय आणि तो निर्णय घेताय तुम्हाला आता एम्ब्रेसच्या भूमिकेत तुम्ही येताय आणि ह्या असा हा प्रवास खूप धमाकेदार असा प्रवास तुमचा सुरू होतोय आणि यासाठी तुम्हाला ब्लेस्ड केलं जाते. खूप खूप ब्लेसिंग्स आहेत. हे कन्फ्युजन होतं की कोणता निर्णय घ्यावा आणि कोणता निर्णय घ्यावा, कोणता डिसिजन घेऊन पुढं जावं, आयुष्यात काय मागे राहत चाललंय, काय पुढं चाललंय, काहीही कळत नव्हतं, सगळा इम्बॅलन्स होता, काय करावं हे सुचत नव्हतं. ह्या सगळ्या द्विधा मनस्थितीतून मार्तंड भैरव तुम्हाला बाहेर काढतायत आणि जशी भंडाऱ्याची उधळण होते तसंच सोनेरी आयुष्य आणि सोनेरी सुख समाधान तुमच्या आयुष्यात पुन्हा प्रवाहित होते आणि ते तुम्हाला उत्साह तुमच्यातला जो हरवलेला होता, जी स्ट्रेंथ, कॉन्फिडन्स जो तुमच्यातला कुठंतरी म्हणजे जिथं खरंच जे तुमचं ध्येय आहे तिथं तो लागत होता आणि ह्यामध्ये इतकं ते विस्कटलं गेलं की पुन्हा तुम्हाला ते सगळं एकत्र करणं किंवा यात पुन्हा उभं राहणं ह्यासाठी तुम्हाला ते हे होत गेलं तर ते पुन्हा एकदा सगळं एकत्र होतंय आणि त्यासाठीचाच निर्णय श्री मार्तंड भैरव घेत आहेत. कारण तुम्ही खूप ब्लेस्ड सोल आहात, खूप ब्लेस्ड, तुमच्यातली एक प्रामाणिक खरी सोल ती बाहेर येते. आणि एनलाइटमेंट म्हणजेच म्हणलं तुमचं ज्ञान जे आहे, तुमचं जे ज्ञान आहे, तुमची जी पॉझिटिव्हिटी आहे, तुमचं जे खरेपण आहे आणि जे समर्पण तुमचं जे झालेलं आहे, जे समर्पित तुम्ही झालाय परमेश्वराला, ते समर्पण तुमचं त्या समर्पणाचं फळ तुम्हाला इथं देण्याची वेळ आली. आणि म्हणूनच श्री मार्तंड भैरव तुम्हाला यशवंत होण्याचा आशीर्वाद देत आहेत. कारण हा हे समर्पण हे समर्पण तुम्ही ज्या जेव्हा जेव्हा समर्पण करतो आपण तेव्हा तेव्हाच हे सगळ्या ब्लेसिंग्स आपल्याकडे यायला जातात आणि तेच तुमच्याकडं येत आहेत. आता अगदी अखंड ब्रह्मांडातली सगळी जी पॉझिटिव्ह ऊर्जा आहे, जे पॉझिटिव्ह जे सकारात्मक ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्याकडं येत आहेत. आणि सूर्यप्रकाश जो आहे, सूर्याचा जो आशीर्वाद आहे, सूर्यदेवांचा आशीर्वाद आहे तो तुमच्याकडं येतोय. आणि जे या पृथ्वीशी जी कनेक्टेड आहे आपण, जमिनीशी जी कनेक्शन असतं आपलं, मुळं घट्ट होत आहेत. आज रूट चक्रा, मुलाधार चक्रा जे आहे ते तुमचं स्ट्रॉंग होते. इथं हेही हाही मेसेज आहे. आणि मुलाधार चक्र स्ट्रॉंग होते, अबंडन्स आहे. तर ह्या हे खूप तुमच्या आयुष्यात खूप फास्टली होणार आहे आता आणि हे तुम्हाला जाणवेल. तर ह्यासाठी सुद्धा हा तुमच्यासाठी मेसेज आहे की तुम्ही खूप ब्लेस्ड आणि पॉझिटिव्ह सोल आहात. असं मला असा तो एक माठ असतो बघा, मा माठ भरलेला असा हे होते ना, तसं मला इथं दिसते ना, असं अबंडन्स तुमच्या आयुष्यात आता येतोय, सुख समाधान. मी तुम्हाला इथं तेच मी सुरुवातीलाच मला वाटतं हे सांगितलं की एक वैश्विक प्रवेशद्वार एक वैश्विक प्रवेशद्वार तुमच्यासाठी उघडलं जाते जे आत्तापर्यंत बंद होतं बंद होतं. आणि तुमचे तुमचे विचार, तुमचे थॉट्स, तुमचा पॉवरफुल असं तुमच्या विचारांमध्ये इतके चेंजेस आता होतील, तुमच्या थॉट्समध्ये इतके चेंजेस होतील, तुमचं कार्य, तुमचं कर्म जे तुम्ही करताय त्यामध्ये चेंजेस होतील आणि जे वैश्विक असं प्रवेशद्वार आहे ते तुमच्यासाठी उघडलं जाईल. तुमचं थॉट चक्राही ओपन होईल आणि जे तुम्हाला बोलायचं आहे, जे तुम्हाला म्हणजे आत्तापर्यंत अशा गोष्टी तुमच्या आयुष्यात झाल्या जिथं तुम्हाला खरे म्हणजे न्याय करण्याची गरज होती किंवा काही गोष्टी अशा असतात जिथं आपण नाही म्हणू शकत नाही, नाही म्हणत नाही, आपल्याला होत नसलं तरीसुद्धा आपण त्या जबाबदाऱ्या असू दे किंवा काही गोष्टी असू दे त्या बर्डने अंगावर घेतो आणि मग त्याचा त्रास होतो. अशा काही गोष्टी तुमच्याबरोबर झाल्या तर ते तुम्ही आता स्पष्टपणे नाही म्हणणार आहात. म्हणजे नाही म्हणण्यापेक्षा ते बॅलन्स करून, हां जे मला होतंय, जे मी करू शकतोय किंवा मी करू शकते ते तुम्ही स्पष्टपणे बोलणार आहात. एखाद्या गोष्टीचा निर्णय घ्यायचा आहे तर तो तुम्ही स्पष्टपणे बोलणार आहात. आतापर्यंत तुम्ही बोलत नव्हता किंवा तुम्हाला एखादा निर्णय घेताना समोरच्याचाच नेहमी विचार करत होता, स्वतःचा नाही विचार करत नव्हता. तर ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही आता स्वतःवर प्रेम करताय. स्वतःवर प्रेम करणं कुठंतरी तुमचं बंद झालं होतं किंवा तुम्ही ते बंद केलं होतं, तर तुमच्या सगळ्या ह्याच्यामध्ये तर ते आता तुम्ही करताय आणि हा हे निर्णय घेण्यासाठी सुद्धा तुम्ही आता सक्षम आहात. आणि thank you, thank you so much, <laughs> thank you. बघा मी काय म्हटलं, श्री मार्तंड भैरव तुम्हाला यशवंत होण्याचा आशीर्वाद देत आहेत आणि महादेव, महादेवांचंच दुसरं रूप जे त्यांनी घेतलं मार्तंड भैरव श्री खंडेराय यांच्या रूपाने ते या पृथ्वीवर त्यांनी जो इथं त्यांचं रूप होतं जे या ब्रह्मांडाला त्यांनी सगळ्या सगळ्या गोष्टी जे शिकवलं किंवा त्याग, समर्पण, प्रेम, भावना हे सगळ्या गोष्टींचा अर्थ त्यांनी शिकवला आणि जे खूप ब्लेस्ड करतायत तुम्हाला, खूप आशीर्वाद देत आहेत, कारण तुम्ही खूप खरी, प्रामाणिक आणि इतकी निर्मळ, निरामय अशी सोल आहात जी सदैव फक्त दुसऱ्याला देणं माहीत आहे तिला. ही तुमची अशी सोल आहे जी फक्त देणं माहीत आहे तिला, जिला कोणाच्या म्हणजे सदैव ती सतत्पर असते इतरांच्या मदतीसाठी, इतरांच्या कल्याणासाठी, त्यांना मदत करण्यासाठी, त्यांना हात देण्यासाठी, साथ देण्यासाठी तयार असते. अशा सोलसाठी श्री मार्तंड भैरव स्वतः पुढे येतात, ते आशीर्वाद देतात आणि ते हात धरतात, कारण महादेवांच्या आशीर्वादाशिवाय, त्यांच्या ब्लेसिंगशिवाय कुठल्याही प्रवासाची सुरुवात नाही होऊ शकत. आणि तुमच्या ह्या प्रवासाची जी सुरुवात झाली ती म्हणजे मार्तंड भैरवांच्या आशीर्वादाने झालेली आहे. आणि त्यांचाच आवाज, त्यांचेच विचार, त्यांचीच जी जे पोहोचवायचे जे मेसेजेस आहेत किंवा तुमच्या आयुष्यात जे काही तुम्ही हे करताय, तुम्ही जे रिच्युअल्स करत असाल, तुमची भक्ती आहे महादेवांवर, खूप खूप समर्पित आहात तुम्ही, तर तिथं तुम्हाला इथं मार्तंड भैरवांच्या रूपाने, म्हणजे कुलदैवत सुद्धा तुमचं khandoba म्हणजे असेल, खंडेराय असेल आणि महादेवांची तुम्ही भक्ती करत असाल, महादेवांचं तुम्ही जे कोणत्याही इथं धर्मप्रांत हे काही नाही आहे, तुम्ही इथं तुम्ही मनोभावे जे तुम्ही भक्ती करताय ती भक्ती इथं आहे. तुम्ही याच्यासाठी तुमचा धर्म, जात, प्रांत, भाषा हे त्यासाठी कुठंही लिमिटेशन इथं नाही आहेत. तर इथं तुम्हाला असंच महादेव तुम्हाला खूप आशीर्वाद देत आहेत आणि ते तुम्हाला तुमच्या प्रत्येक कार्यात यश देत आहेत, यशवंत होण्याचा आशीर्वाद देत आहेत वेगाने, कारण तुम्ही अशी सोल आहात जी खूप प्रामाणिक खरी आहात आणि इतकी वादळं तुमच्या आयुष्यात आली, इतकी संकट आली, इतकं तोंड तुम्ही सगळ्या गोष्टींना दिलाय की ज्यात तुम्हाला बोलताही येत नव्हतं किंवा सांगता येत नव्हतं, अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यात घडल्यात तर त्या सगळ्यातून तुम्हाला ते बाहेर काढतायत. आणि एक तुमचा प्रवास जो आहे जो सुखकर, सुखाचा, आनंदाचा आणि नवीन प्रगतीचा प्रवास तुमचा सुरू होतोय आणि हाच महादेवांचा आशीर्वाद आहे तुमच्यासाठी. Thank you so much Mahadev, thank you. आणि हे मार्तंड भैरव तुम्हाला आता द इम्प्रेसच्या भूमिकेत तुम्हाला घेऊन येत आहेत, कारण कर्तृत्ववान, कर्तृत्वशील आणि एक अशी डॅशिंग पर्सनॅलिटी मला मी इथं फील करते. अशी डॅशिंग पर्सनॅलिटी तुमची आहे जी नाही घाबरत नाही किंवा कोणत्याही ह्याला स्वतःला झुकवत नाही आहे, तर ती पुढं जाते पुढं जाते, सामना करते, लढते. हरणारी अशी ती सोल नाही आहे, तर ती लढते. तर अशा सोलला ते साथ देत आहेत आणि ते यशवंत करतायत. त्यांचं the divine director, मी तुम्हाला तेच म्हटलं हे इथं ही जी सो हे आहे नाईट ऑफ सॉर्ट्स आणि नाईट ऑफ वॉन्ड्स, तर ह्याच ह्याच्यातून तुम्ही जे आता जे डायरेक्शन आहे तुमच्या लाईफ पर्पजकडं तुम्ही आता प्रवासाला तुमच्या पुढं जाताय. एक टप्पा, एक असा प्रवास होता जो टप्पा होता जो तुम्ही तुमच्या तो कट झालाय, तो संपलाय आणि दुसरा एक नवीन अध्याय, नवीन प्रवास तुमच्या आयुष्याचा सुरू होतोय, जो समर्पणाचा होता. समर्पण तुम्ही केलाय, पण त्या समर्पणातून जो मिळण्याचं फळ आहे, जो फळ मिळण्याचं जे एक प्रवास आहे किंवा जो पुढचा टप्पा आहे तो हा आहे. याच्यामध्ये तुम्ही बॅलन्स राहणं महत्त्वाचं आहे. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं तुमच्या जे आज्ञाचक्र जे आहे इथं त्याच्यामध्ये थर्ड I, third आयवर थोडंसं तुम्हाला काम करण्यासाठी इथं सांगितलं जाते, कारण एक वैश्विक प्रवेशद्वार तुमच्यासाठी उघडलं जाते. जे स्पिरिच्युअल काम करतात, स्पिरिच्युअल गोष्टीवर म्हणजे आध्यात्मिक ह्याच्यावर जे काम करतात त्यांच्यासाठी हा खूप स्ट्रॉंग मेसेज आहे की तुम्ही थोडंसं थर्ड आयवर काम करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्या divine divine मेसेजेस जे आहेत, divine चे मेसेजेस जे आहेत त्या मेसेजेसवर तुम्हाला फोकस करण्यासाठी सांगितलं जाते, कारण ते मेसेजेसमधून तुम्हाला असा काय एखादा मेसेज मिळेल जे divine मेसेज स्क्रीनवर येतात किंवा मोबाईलला असतात, तर ते त्या divine मेसेज जे आहेत किंवा तुमचे इंट्युएशन्स आहेत त्या इंट्युएशन्सच्या आधारे तुम्हाला एखादा असा मेसेज दिला जाईल. तो जर टायमिंग असेल इलेवन इलेवनला असेल, अकरा अकरा असेल किंवा दोन वाजून बावीस मिनिटांनी, असे काहीतरी मेसेजेस तुम्हाला पिक होतील जे तुम्हाला त्यातून एक वेगळं मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवायचा असेल आणि तो महादेवांचा, मार्तंड भैरवांचा तो मेसेज असेल असं तुम्ही समजून त्यावर तुम्ही फोकस करून पुढं जायचं आहे, हेही तुम्हाला इथं सांगितलं जाते. आणि हे हाही मेसेज खूप आहे महत्त्वाचा, खूप स्ट्रॉंग मला कनेक्ट झाला की कोणाच्या तरी अंगणामध्ये तुळस आहे आणि त्या तुळशीला थोडंसं तुम्हाला प्रोटेक्शन देण्याची गरज आहे. तुळशीला असं ह्या थंडीच्या ह्याच्यामध्ये थोडंसं रात्री त्या सुती कापड असेल किंवा काहीही ते त्या तुळशीवर थोडंसं हे करून ठेवायचं, कारण ते ह्या ह्याच्यामध्ये तुळस थोडीशी वाळली जाते, सुकली जाते, तर थोडंसं तुम्हाला तिथं काळजी घेण्यासाठी इथं सांगितलं. तर एक वेगळाच मेसेज आहे, मला रीडिंग करताना कधी असं कनेक्ट नाही होत, पण मला कनेक्ट झाला हा मेसेज जो तुमच्यासाठी आहे आणि फ्लो होण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते. हा प्रवास आहे, हा प्रवाह आहे, हा प्रवास आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त फ्लो व्हायचा आहे, फक्त हळूवारपणे पुढं जायचं आहे. आणि तेच महादेव सांगतायत, हा रंगमंच आहे, हा तुमच्यासाठीच आहे. फक्त बिनधास्तपणे तुम्ही हे करत पुढं जा. आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे तो तुम्ही अगदी shriganesh आंच्या आशीर्वादाने, मार्तंड भैरवांच्या आशीर्वादाने अगदी छान शांतपणे तुम्ही करत पुढं गेलेले आहात. तसाच तुम्हाला तो करत पुढं जायचं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांचे ब्लेसिंग्स आहेत आणि ते घेतच तुम्हाला पुढं जायचं आहे. आणि thank you, thank you so much. रिडिंगशी connect झाला तर रिडिंग कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा thank you so much. आणि आपण भेटूया पुढच्या रिडिंगमध्ये. तोपर्यंत बाय.